नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि रेंटच सात हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे आजचे सर्वोच्च सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती मानवत येथे आजचे सर्वोच्च दर सात हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती मानवत येथे आजचे सर्वोच्च दर सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत येथे सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे.